चल पोरी, आज भाजी खायचा आलाय कंटाळा, तर आज बनवूया आगळी वेगळी कच्च्या शेंगदाण्याची भन्नाट अशी चटणी. घे पोपटी कलरच्या मिरच्या, कर त्याचे तुकडे, टाक मिक्सरच्या भांड्यात. घे लसणाच्या पाकळ्या, त्या बी टाक, टाक जिरं आणि घे पोरी मिक्सरचं भांडं फिरवून, बारीक फिरव असं. टाक त्यात कोथिंबीर हिरवी हिरवी गार, टाक शेंगदाणे एक वाटीभर, चवीनुसार मीठ घे टाकून आणि फिरव परत एकदा भांडं. ठेव कढई, कर गरम तेल. तेल चांगलं गरम झाल्यावर टाक त्यात जिरं. जिऱ्याला मारू दे उड्या. घे मिक्सरमध्ये काढून टाकलेलं मिश्रण त्यात चांगलं बारीक गॅसवर परतून. परतलं की बघ कसं खमंग तयार होतंय बघ आपलं कच्च्या शेंगदाण्याचं मिरचू. चल पोरी, घे खाऊन. खाऊन झालं आणि आवडलं की पोरी ठोक एक लाईक, मार सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नकोस.